नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी माझ्या प्रार्थना करते. बघा मंडळी, आपल्या घरामध्ये बहीण भाऊ जेही असेल त्यांचं वय झाल्यानंतर लग्न केलं जातं. आता लग्न झाल्यानंतर आपण जेव्हा लग्न ठरवतो किंवा त्यांचं लग्न जेव्हा जुळतं तेव्हा आपण पत्रिका बघतो, गुण बघतो, त्यांचे स्वभाव बघतो, मुलाकडचे जे व्यक्ती आहे घरातले त्यांचा स्वभाव बघतात किंवा मुलीकडचे जेही व्यक्ती आहेत त्यांचा स्वभाव बघत असतो. तसंच लग्नानंतर नवरा आणि बायकोचे आयुष्य पूर्णतः बदलून जात असतं. बघा कसं एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून नवरा बायको संसाराची गाडी ओढत असतात किंवा चालवत असतात. यात प्रेम, काळजी, स्नेह, विश्वास एवढंच काय तर रुसवा आणि फुगवासुद्धा सतत चालू असतं. आपण म्हणतो ना, नवरा बायकोच्या भांडणात आपण कधीही पडायचं नाही, ते कधीही एकत्र होतील असंच. पण तुम्हाला माहिती आहे का, बघा आपण अनेक ठिकाणी बघतो की जी माझी मैत्रीण आहे किंवा आमचे नातेवाईक आहे किंवा माझी वहिनी आहे, तिचा पती तिच्यावर खूप प्रेम करतो. माझी वहिनी किंवा माझी मैत्रीण जराही थोडीशी नजरेआड झाली की तिच्या पतीला ते जमत नाही. इतकी काळजी घेतो, इतकी काळजी घेतो, माझा पती का घेत नाही? घेतात, पण ज्याची त्याची जी पद्धत असते ती पद्धत वेगवेगळी असते. असंच तुम्हाला माहिती आहे का, जे तीन राशीचे लोक आहेत ते आपल्या पत्नीवर अगदी जीव ओवाळून टाकतात. त्यांच्यासाठी त्यांची पत्नी म्हणजे जीव की प्राण असते किंवा त्यांची पत्नी त्यांच्या थोडीही नजरेआड गेली की त्यांना ते जमत नाही. त्यांची पत्नी त्यांना सतत जवळ किंवा नजरेसमोर असायला हवी असती. असंच त्या तीन राशी कोणत्या ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण मंडळी व्हिडिओ नक्की बघा. बघा आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार तीन राशीचे पुरुष आपल्या पत्नीवर जीवापाड प्रेम करत असतात. त्यांना आपली पत्नी म्हणजे सर्वस्व वाटत असते. त्यांचे कोणतेही काम असू द्या ते त्यांच्या पत्नीशिवाय पूर्ण होत नाही. त्यांना कोणत्याही गोष्टीला किंवा कोणत्याही कामासाठी किंवा कोणतीही नवी सुरुवात करायची आहे, वस्तू घ्यायची आहे, ते आपल्या पत्नीला विचारल्याशिवाय घेत नाही. त्यांचं जे मानाचं पान असतं ते त्यांची पत्नीच असते. असे ते तीन राशीचे पुरुष आहे. ज्या त्या महिला आहेत ज्यांच्या ज्यांना ह्या राशीचे पती लाभले आहेत, खरंच त्या महिला अतिशय भाग्यवान आहेत. बाकीच्या पण आहेत, पण हे जे पती जीव ओवाळून टाकतात त्या अतिशय भाग्यवान आहेत. तर बघा, पहिली रास मेष रास. मेष राशीचे लोक पत्नीवर जीव ओवाळून टाकतात. या राशीचे लोक पत्नीवर खूप प्रेम करतात. त्यांच्यासाठी वाटेल ते करायला ते व्यक्ती तयार असतात. कारण पत्नीची खूप काळजी करतात, तिला आनंदी ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करतात. तिचे जेही हट्ट आहेत ते हट्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न मेष राशीचे जे लोक आहेत ते करत असतात. त्यांच्यासाठी त्यांची बायको म्हणजे सर्वस्व असते. त्यांना असं वाटतं की आपला जीव आपण जर तिला ओवाळून टाकला ते सुद्धा कमी आहे. असे मेष राशीचे लोक बायकोची अतिशय अतिशय असे काळजी घेत असतात. त्यानंतर बघा मंडळी, दुसरी रास सिंह रास. या राशीचे लोक पत्नीशिवाय जगूच शकत नाही. त्यांचं जे आयुष्य आहे त्यांना असं वाटतं माझं जे संपूर्ण आयुष्य आहे ते फक्त आणि फक्त पत्नी आहे, त्यामुळे ते पत्नीशिवाय जगूच शकत नाही. पत्नीसाठी वाटेल ते करायला ते तयार असतात. त्यांच्यासाठी त्यांना आपल्या बायकोवर खूप प्रेम करत असतात आणि पत्नीसाठी सर्व काही करत असतात. त्यांच्या पत्नीच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना नेहमी आवड आवडत असतं किंवा ते धडपडसुद्धा करत असतात. बघा, पत्नीला काय नको, काय काय पाहिजे किंवा काय नाही पाहिजे किंवा आपली पत्नी कुठं आनंदी होणार आहे, कुठं दुःखी होणार आहे, हे काळजी जास्तीत जास्त सिंह राशीचे लोक घेत असतात. त्यांच्या आवडतीचे कलर, त्यांच्या आवडतीच्या वस्तू, त्यांच्या खाण्याच्या वस्तू या सर्वांकडं बारीक लक्ष असे सिंह राशीचे जे लोक आहे, पुरुष आहे किंवा नवरा आहे, तो नेहमी बायकोकडं देत असतो. कोणत्याही कामासाठी त्यांनी मध्यरात्रीसुद्धा काही सांगितलं की मला हे खायचं आहे किंवा हे काम करायचं आहे, त्यासाठी सुद्धा सिंह राशीचे लोक तत्पर असतात. असे जे सिंह राशीचे लोक आहेत ते बायकोवर अतिशय प्रेम करतात. त्यानंतर तिसरी रास धनुरास. बघा बघा धनुरास. धनुराशीचे पुरुष जे आहे ते आपल्या पत्नीवर मनापासून जीव ओवाळून टाकतात. पत्नी म्हणजे सारं काही, पत्नीशिवाय त्यांचं पान देखील हलत नाही. जेवताना, उठताना, बसताना त्यांना पत्नी अगदी जवळ डोळ्यासमोर हवी असती. तसेच या राशीचे जे पुरु पुरुष असतात ते अतिशय रोमॅन्टिक असतात. त्यांना त्यांच्या बायकोला खूप आनंदी ठेवायला आवडतं. बायकोसाठी ते वाटेल ते करायला तयार असतात. ते बायकोसाठी शॉपिंग खूप करत असतात. जे धनुराशीचे लोक आहेत, शॉपिंग करणं, बायकोला हॉटेलला नेणं, त्यानंतर बायकोच्या ज्याही आवडत्या वस्तू आहेत त्या आणणं, त्यानंतर ते जास्तीत जास्त बायकोला खुश कसं ठेवायचं याच्यासाठी धनुराशीचे लोक प्रयत्न करत असतात आणि ते बायकोला अगदी जीवापाड जपत असतात. असे ह्या तीन राशीचे जे लोक आहेत ते बायकोला बायकोवर किंवा त्यांच्या पत्नीवर जीव ओवाळून टाकत असतात. बघा, व्हिडिओतली माहिती अगदी छोटी होती. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.